बाहेर पाऊस खूप जोरात चालू होता. भाजीला बनवायचं काय तर काहीच सुचत नव्हतं. आणि घरामध्ये कांदा भरपूर असे होते, गावाकडून आणले होते, त्यामुळे कांदे भरपूर होते ताजे असे. मग म्हणून म्हटलं कांद्याची सगळी जी सिंपल भाजी असते ती बनवायची. ही भाजी मी माझ्या मम्मीकडून, आजीकडून शिकलेली आहे. आमच्या घरात मोस्टली जेव्हा आम्ही शेतामधून कांदे काढत होतो तेव्हा त्याच दिवशी आम्ही ही कांद्याची भाजी बनवत असे नेहमीच. तर काय केलेलं आहे, भरपूर असा कांदा चिरून घेतलेला आहे. तेलामध्ये थोडंसं तेल टाकून आपण कढईमध्ये त्याला चांगलं भाजून घेतलेलं आहे. इथे बघा गोल्डन कलर येऊपर्यंत. घरगुती पद्धतीने बनवलेली चटणी म्हणजे कांदा लसूण मसाला आहे तो यामध्ये घातलेला आहे. चवीप्रमाणे नमक टाकलेलं आहे. सगळं छान असं मिक्स केलेलं आहे. कलरसाठी काश्मीरी लाल मिर्च पावडर वापरलेली आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं कूट घातलेलं आहे शेंगदाण्याचं, मोठा चमचा शेंगदाण्याचं कूट वापरून घेतलेलं आहे इथे. आणि सगळी भाजी मस्त असं मिक्स करून थोडंसंच पाणी घालायचं आहे. साधारण अर्धी वाटीभर इथं पाणी घातलेलं आहे, बघू शकता. 2 मिनटं झाकून ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे एक वाफ काढून घ्यायची आहे. तोपर्यंत पटकन चपातीला कणिक मळून घेतली. खूप तर वेळ खूप झाला होता संध्याकाळचं, रात्रीचे 7 वाजून गेले होते आणि स्वयंपाकालाच खूप बराच वेळ झाला होता. मुलं पण किरकिर करत होती की पटकन जेवण द्यायचं होतं, म्हणून आज ही भाजी बनवली आणि मस्त अशी कणिक पण मळून घेतली होती आणि तोपर्यंत भाजी पण छान बनली होती. त्यानंतर वरून मस्त अशी कसुरी मेथीचा वापर केलेला आहे. हवे असेल तर तुम्ही कोथिंबीर घातली तरी चालेल. आणि मस्त असं एकजीव करून घेतलेलं आहे पुन्हा भाजी. मग असा वास पण घरात सगळीकडे पसरला होता. पटपट चपाती करून घेतली आणि गरम गरम चपात्याने ही भाजी आहा खूप छान लागते चवीला, टेस्टला पण. तुम्ही ही भाजी डब्यामध्ये पण नेऊ शकता. ऑफिसला जाताना खूप वेळ होतो तेव्हा ही भाजी बनवा, कमी वेळेमध्ये तुमचा टिफिन तयार होईल.